नमस्कार, मी पूजा, पूजा म्हणजे व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. आणि बॅकग्राऊंडला कोंबड्या वगैरे ओरडते, ते जरा आवाज अवॉइड करा, कारण हा गावाकडचा भाग असल्यामुळे हे चालूच राहतं. तर व्लॉगमध्ये मी एक माझ्या व्हायरल झालेल्या रेसिपीबद्दल बोलणार आहे आणि ती रेसिपी करून पण दाखवणार बरं का.
तर सगळे म्हणजे
एक दिवस झाला असेल, मी व्लॉग पण टाकला होता बघा की तवा अंडा फ्राय मसालाची रेसिपी मी बनवलेली आणि मी डिटेलमध्ये काही ह्या व्लॉगमध्ये सांगत नाही बाबांना म्हटलेलं मिनी व्लॉगमध्ये, तुम्ही माझ्या रेसिपीच्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि ती रेसिपी माझी व्हायरल व्हायला लागल्या, म्हणजेच एका दिवसामध्ये तीस ते चाळीस हजार त्याला व्ह्यूज आलेले आहेत आणि अजून त्याचं चालूच आहे काउंटिंग. तर म्हटलं व्लॉगच्या चॅनलवरती पण ती रेसिपी दाखवूया आणि तुम्हाला पण ती रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का. आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला मग चालू करूया.
तर सगळ्यात आधी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन चमचा तेल गरम करून घेतलं आणि दोन मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि ह्यामध्ये मीठ पण टाकलं, म्हणजे कसं होतंय लगेच कांदा भाजतोय, म्हणजे लगेच ब्राउनिश व्हायला लागतोय, म्हणून त्याच्यामध्येच मी मीठ टाकलं. आणि एक टोमॅटो मी त्याचं चार पाच पीस करून घेतलेला ती त्याच्यामध्येच ठेवलं आणि ह्यावरती प्लेट झाकली एक दोन ते तीन मिनिटांसाठी. आणि बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर ह्याच्यावरची प्लेट काढल्यानंतर हे मऊ झालेलं आहे टोमॅटो, हे मॅशरनं स्मॅश करून घेतलं. हे बाजूला काढून ह्याची ग्रेव्ही पण केली तर चालते, पण असंच करा, खूप टेस्टी लागते. नंतर मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा बटर, थोडासा एक फ्राय मसाला असतो माझ्याकडं तो टाकलेला आहे, एक चमचा हळद आणि लाल तिखट टाकलेला आहे. आणि हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं तव्यामध्ये, त्याच्यामध्ये कढईमध्येच. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे हा मसाला सगळा शिजवून घेतला. नंतर आता तुम्ही बघा किती माणसांसाठी बनवणार आहे बनवणार आहे ना, त्याच्या अकॉर्डिंग अंडी टाकू शकता ह्यावरती. मग मी अशी फोडून फोडून चार अंडी एकसारखीच, म्हणजे मिक्स केलेली नाही, ती एकदमच अशी टाकलेली ती. ह्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि प्लेट झाकून एक दोन मिनिटांसाठी ठेवलं. तर बघू शकताय तयार झालेला आहे आपला तवा अंडा फ्राय मसाला. खूप टेस्टी लागतो. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकताय, भाताबरोबर खाऊ शकताय, चपातीबरोबर खाऊ शकताय. आणि ही रेसिपी ना एकदम साधी सोपी आहे बरं का, कोण पण बनवू शकते. तुम्ही बनवून बघा, खरंच खूप भारी लागते.
तर मैत्रिणींनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि मी तवा अंडा फ्राय मसाल्याची रेसिपी जी केलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ब्लॉग जर माझा आवडला तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बरं का. चला मग भेटू अशाच एका वेगळ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.